अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला मोठी समृद्ध अशी परंपरा आहे. आजवरच्या सत्त्याण्णव वर्षाच्या इतिहासात अनेक मान्यवरांनी या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलंय. या पुरोगामी महाराष्ट्रात मात्र आजवर अवघ्या पाच लेखिकांनाच संमेलनाध्यक्ष होण्याचा बहुमान मिळालाय. डॉक्टर तारा भवाळकर यांच्या रूपानं आता मान आणखी एका स्त्री लेखिकेला मिळतोय. मात्र एवढी प्रदीर्घ परंपरा असणाऱ्या सत्त्याण्णव वर्षाचा इतिहास असणाऱ्या या संमेलनात मात्र आजवर केवळ पाचच महिला संमेलनाध्यक्ष झाल्या आहेत. खरं तर अनेक वर्ष संमेलन अध्यक्षांच्या या पदासाठी निवडणूक होत असे, मात्र गेल्या सहा वर्षात निवडणुकीची प्रथा बंद होऊन आता अध्यक्षांची नियुक्ती होते आणि त्यामुळेच आजवर अनेक वर्ष निवडणुकीच्या राजकारणापासून लांब राहणाऱ्या मात्र साहित्य विश्वात भरीव योगदान देणाऱ्या स्त्री लेखिकांना ही महत्त्वाची आणि सुवर्ण संधी ठरतीये. याआधी मीना नेरुळकर, प्रतिभा इंगोले, गिरिजा कीर आणि कवयित्री समीक्षिका असलेल्या प्रभा गणोरकर यांच्यासारख्या अनेक प्रतिभावान स्त्री कवयित्रींनी, लेखिकांनी संमेलन अध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली होती. मात्र मूळचा सारस्वतांचा पिंड असल्यामुळे ते राजकारण आणि मतांची बेरीज तितकी त्यांना जमली नाही म्हणा किंवा की त्यांना ती संधी मिळाली नाही, पण हा इतिहास आहे. याच अनुषंगानं समृद्ध परंपरा लाभलेल्या या सारस्वतांच्या मेळ्याचे मुख्यपद संमेलन अध्यक्षपद आजवर कोणकोणत्या स्त्री लेखिकांनी भूषवलंय आणि पुरोगामी महाराष्ट्रात समृद्ध आणि सशक्त अशा अनेक स्त्री लेखिका कवयित्री असतानाही त्यांना ही संधी आजवर का मिळाली नाही ते सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आजवरच्या सत्त्याण्णव वर्षाच्या इतिहासात आपण बघितलं तर या इतिहासात केवळ पाच लेखिकांना संमेलनाध्यक्ष होण्याचा बहुमान मिळालाय. अकरा मे अठराशे अठ्याहत्तरला पुण्यात न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रंथकार संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात समजली जाते. त्यानंतर एकोणीसशे साठ पर्यंत एकाही लेखिकेची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली नव्हती. कथाकार कुसुमावती देशपांडे या एकोणीसशे एकसष्टला ग्वाल्हेर इथं झालेल्या त्रेचाळीसव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून निवडून आल्या. साहित्य संमेलनाच्या इतिहासातील पहिल्या महिला संमेलनाध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळाला. त्यानंतर एकोणीसशे पासष्ट मध्ये कराड इथे झालेल्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा बहुमान दुर्गाबाई भागवत यांना मिळाला. त्यानंतर वीस वर्ष एकही लेखिका संमेलनाध्यक्ष होऊ शकली नाही. एकोणीसशे शहाण्णवला आळंदी इथं झालेल्या संमेलनासाठी अध्यक्ष होण्याचा मान शांता शेळके यांना मिळाला आणि त्यानंतर इंदोर इथे दोन हजार एकला झालेल्या चौऱ्याहत्तराव्या संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर विजया राजाध्यक्ष या निवडून आल्या.
त्यानंतर तब्बल नऊ दशकानंतर यवतमाळ इथे झालेल्या ब्याण्णव्या संमेलनाचं अध्यक्षपद हे ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर अरुणा ढेरे यांना मिळालं. मात्र अरुणाताईंना मिळालेलं हे अध्यक्षपद ही निवडणुकीतून नव्हे तर सन्मानानं आणि नियुक्तीतून मिळालेलं अध्यक्षपद होतं. आतापर्यंतच्या इतिहासात निवडणुकीद्वारेच पद मिळत होतं. मुठभर लोक मतदान करायचे आणि मतांचा बाजार व्हायचा असा आक्षेप अनेक साहित्यिकांनी यापूर्वी नोंदवला होता. कर्तृत्व, प्रतिभा, साहित्य सेवा अशा कोणत्याच गुणांचा विचार न करता केवळ आणि केवळ मतांचं राजकारण ज्याला जमतं असेच लोक निवडणुकीत उभे राहायचे. त्यामुळे कवी विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर अशा अनेक मातब्बरांनी या निवडणुकीपासून आणि राजकारणापासून स्वतःला दूर ठेवलं, त्यापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. तसाच निर्णय अनेक स्त्री लेखिकांनी, स्त्री कवयित्रींनी देखील घेतला होता. मतांचा जोगवा मागणं आम्हाला शक्य नाही असं म्हणत अनेकांनी निवडणुकीतून माघार घेतली होती. मात्र आता अरुणाताई यांच्यानंतर सहा वर्षांनी पुन्हा एकदा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या रूपानं पुन्हा एकदा सक्षम अशा स्त्री लेखिकेच्या गळ्यात हा बहुमान पडलाय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अठ्ठ्याण्णव्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड झाली आहे. लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीच्या अभ्यासक असलेल्या डॉक्टर भवाळकर या साहित्य संमेलनाच्या इतिहासात अवघ्या सहाव्या महिला अध्यक्ष ठरल्या आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.